तर पहा मित्रांनो, PM किसान योजनेचे 2,000 रुपये आले, लाडकी बहीण योजनेचे पण 3,000 रुपये आता लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे. पण शेतकरी भावांना नमो शेतकरी महासन्मान योजनेचे 2,000 रुपये आता कधी मिळणार आहे, याकडे आता मोठा शेतकऱ्यांचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित शेतकऱ्यांद्वारे केला जात आहे. तर महासन्मान निधीची आहे जे नमो शेतकरी योजनेचे पैसे कधी मिळणार आहे, त्या संदर्भात काय माहिती समोर आली त्याचा आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर त्यासाठी एका शेतकरी मित्रांनो, आपल्या जो हा व्हिडिओ आहे ना तो संपूर्णपणे पहा, म्हणजे तुम्हाला नेमकं नक्की कळेल. तर सरकारनं आता PM किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर नमो शेतकरी महासन्मान योजना यांनी सुरू केली होती. तर या योजनेतील महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना एका वर्षात तब्बल म्हणजे 3 हप्त्यापैकी प्रत्येकी 2,000 रुपयाप्रमाणे 6,000 रुपये दिले जातात. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतून शेतकऱ्यांना आतापर्यंत 5 हप्त्यात 10,000 रुपये दिलेले आहेत. तर या ठिकाणी पहा, एका ठिकाणाहून म्हणजे PM किसान सन्मान निधी योजनेच्या 19व्या हप्त्याची 2,000 रुपये शेतकऱ्यांना 24 फेब्रुवारी रोजी पाठवण्यात आलेले आहेत. पण मागच्या वेळेस काय झालं होतं पहा, PM किसान आणि नमो शेतकरी योजना ही दोन्ही एकत्र आल्यामुळे शेतकऱ्यांना चांगला फायदा झाला होता त्या ठिकाणी. पण आता हा एकच हप्ता आल्यामुळे थोडंसं शेतकऱ्यांची पण ताणाबाणी चालू आहे. हे दोन्ही हप्ते संघच यायला पाहिजे होते. तर महाराष्ट्रात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने फेब्रुवारी आणि मार्चचे 3,000 रुपये महिलांना आता 2 दिवसात ते बी पण जमा होणार आहे. पण फक्त विषय प्रश्न याचाच आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 2,000 रुपये आता कधी मिळणार आहे याची घोषणा आता करण्यात आलेली अजूनपर्यंत नाही. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राज्य सरकारकडून राबवली जाते. राज्य सरकारच्या कृषी विभागाकडून ही योजना सुरू केलेली आहे. आतापर्यंत शेतकऱ्यांना 5 हप्त्याची रक्कम देखील मिळालेली आहे. तर त्या ठिकाणी पहा, आता शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेच्या 2,000 रुपयाची चांगली भरपूर आता प्रतीक्षा लागलेली आहे. तर दरम्यान महाराष्ट्र सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या फेब्रुवारी मार्च हप्त्याची रक्कम 7 मार्चपर्यंत जमा करणार असल्याचं देखील सांगितलं. पण त्याचवेळी शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधीच्या 2,000 रुपयाची अजून प्रतीक्षा करावी लागणार आहे, असं आता अधिवेशनात बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे की अजून थोडं अजून त्या ठिकाणी प्रतीक्षा शेतकऱ्यांना करावं लागणार आहे.